इस्लामपूर-शिराळा मतदारसंघ लोकसभेला नेहमीच पोरका. इस्लामपूर 1971 ते 2004 पर्यंत इस्लामपूर-शिराळा विधानसभा मतदारसंघ कराड लोकसभा मतदारसंघात समाविष्ट होता. त्यानंतर 2009 पासून दोन्ही विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समाविष्ट झाले. प्रत्येक निवडणुकीत लोकसभेचे प्रतिनिधित्व सातारा जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याला मिळत गेल्याने गेली अनेक वर्षे इस्लामपूर-शिराळा विधानसभा मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीत वंचित राहिला आहे. कराड लोकसभा मतदारसंघात SANGLI जिल्ह्यातील वाळवा शिराळा तालुक्याचा समावेश होता. या दोन्ही तालुक्याने 1971मध्ये दाजीसाहेब चव्हाण, 1977मध्ये प्रमिलाताई चव्हाण, 1980मध्ये यशवंतराव मोहिते, 1984 व 1989मध्ये पुन्हा प्रमिलाताई चव्हाण, 1991 व 1996 आणि 1998मध्ये पृथ्वीराज चव्हाण, 1999 आणि 2004मध्ये श्रीनिवास पाटील आदी नेत्यांना लोकसभेत पाठवले. निवडून दिलेली सर्व संसद सदस्य सातारा जिल्ह्यातील आहेत. वाळवा शिराळा तालुक्यांना येथे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यानंतर 2009 पासून इस्लामपूर-शिराळा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जोडला गेला. 2009च्या निवडणुकीला स्वाभिमानीचे राजू शेट्टी निवडून आले. त्यानंतर 2014ला पुन्हा शेट्टी संसद सदस्य झाले. 2019मध्ये शेट्टी यांचा पराभव झाला. कोल्हापूर जिल्ह्यातील धैर्यशील माने यांना लोकसभेत पाठवण्यासाठी इस्लामपूर-शिराळा विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे योगदान मोठे आहे. एकंदरीत 13 लोकसभा निवडणुकीत इस्लामपूर आणि शिराळा मतदारसंघातून एकही उमेदवार निवडून गेलेला नाही. 2024च्या निवडणुकीतही राजू शेट्टी आणि धैर्यशील माने उमेदवार आहेत. प्रतीक पाटील आणि राहुल महाडिक इस्लामपूर-शिराळा विधानसभा मतदारसंघातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उमेदवार होऊ शकले असते, मात्र तीही संधी आता हुकलेली आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीत इस्लामपूर-शिराळा मतदारसंघ नेहमीच पोरका राहिला आहे. इस्लामपूर लोकसभा मतदारसंघातील कोणत्याही नेत्याला आजपर्यंत संसदेसाठी संधी मिळालेली नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.